कितना हुआ मेरा दोनों का? ताई, अगं फोटो काढ तुमचा. चल. तर मी अशी झालेली आहे छान अशी रेडी, पटापट रेडी झाले.
किती केला?
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Sonali तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवाळीचे दिवस चालू आहेत, अगदी जोरदार दिवाळी चालू आहे सगळीकडे. त्याच्यामुळे सगळ्यात आधी तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे भाऊबीज, त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी होती. भर उन्हामध्ये सुद्धा लोक निघाले होते बाहेर, कारण कोणी आपल्या बहिणींकडे जात होतं, कोणी आपल्या भावांकडे. तर मी आलेली आहे गिफ्ट घेण्यासाठी. सोहम आणि अद्विक जे आहेत ते आमच्या इथल्या दोन मुलींना भाऊबीज करतात, तर त्यांना गिफ्ट घेण्यासाठी आज मी पहिल्यांदाच आलेली आहे. आणि मला काहीच कळत नव्हतं की नक्की काय घेऊ, कारण दोन मुली आहेत, एक आहे 10 वर्षाची आणि एक आहे 2 वर्षाची. तर भरपूर विचार केल्याच्यानंतर मी म्हटलं की जी मोठी मुलगी आहे ती बऱ्यापैकी मोठी आहे आणि उंचसुद्धा आहे छान. त्याच्यामुळे म्हटलं की तिला एक बॅग घेऊया स्लिंगवाली. बरेच ऑप्शन चेक केल्याच्यानंतर मी फायनली एक बॅग निवडली होती. अशा पहिला मी बॅग्स काढल्या होत्या, पण मी म्हटलं की हे खूपच ओव्हर वाटतं आहे किंवा कदाचित नाही आवडणार तिला. तर म्हटलं एकदम छान सिम्पल आणि व्यवस्थित घेऊया. या बॅग्स ज्या आहेत त्या थोड्याशा मला लोकल वाटल्या, म्हणजे एकदम सिम्पल वाटल्या, म्हणून मी नाही घेतल्या. ही बॅग मी घेतलेली आहे. याच्यामध्ये एक थोडासा लाईट कलर होता, तो मी घेतला आणि मस्त होती ही बॅग, स्लिंग बॅग होती आणि मी छान ती पॅकसुद्धा करून घेतली. आणि त्याच्यानंतर गेली दुसऱ्या दुकानामध्ये, कारण जी दुसरी जी मुलगी आहे ती 2 वर्षाचीच आहे, त्याच्यामुळे तिला काय घ्यावं आता समजत नव्हतं. तर म्हटलं एक छान छोटीशी अशी डॉल घेऊया, कारण मी जेव्हा लहान होती ना तेव्हा मलासुद्धा खूप डॉल्स आवडायच्या, पण आम्हाला जास्त डॉल्स म्हणजे अशावाल्या डॉल्स नाही मिळायच्या. मला असं वाटतं माझ्या पूर्ण लहानपणामध्ये माझ्याकडे फक्त एकच मोठी बाहुली होती, बाकी छोट्या छोट्या प्लास्टिकच्या बाहुल्या होत्या. आणि त्याच्यामुळे म्हटलं की एक डॉलच घेऊया चांगली, आणि छान पॅक करून घेतलं. सोहम आणि अद्विक जेव्हापासून म्हणजे आता सोहम तर मोठा झाला आहे, पण आमच्याकडे गाड्या आता हल्ली घरामध्ये दिसत नाहीत, कारण ते खूप मोठे झालेले आहेत आता. आणि असा एक पेंटिंगचा किटसुद्धा मी एक घेतला, म्हटलं एक्स्ट्रा घेऊन ठेवूया, कारण माझ्या मावशीची नात, 2 नंबर मावशीची नात, तीसुद्धा येते भाऊबीजला, तर तिच्यासाठी सुद्धा एक एक्स्ट्रा घेऊन ठेवलं. घरी आले आणि सगळ्या गिफ्ट्सवरती नावं टाकली, कारण कोणाला काय आणलं हे कन्फ्युजन होऊ नये.
हे परीचं, हे सोनीचं आणि ते पालवीचं, ठीक आहे. आणि हे अद्विकचे कलर ठेवून दे. आणि अद्विक रडतोय ते पण दाखव.
बाबा.
हा आमच्या घरातला खूप आगाऊ पोरगा आहे, आगाऊ.
उठ बेटा उठ.
तो सारखा रडत राहतो. ते बघा रडतोय बघा. आता याला शाळेत टाकलंय तरी हा रडतो, शाळेत पण रडतो.
नाही रे. चल बंद कर रे.
अरे ते दीदीला द्यायला आणलंय, छोट्या छोट्या दीदींना.
तुला पालवी दीदीने दिलं ना, पालवी दीदीने दिलं ना गिफ्ट दिलं ना पालवी दीदीने, पालवीने दिलं की नाही? परी दीदीने दिलं ना तुला गिफ्ट?
त्याला गिफ्ट हवेत त्यांचे. धर हे घे, कलर कर, धर हे घे, धर हे घे, कलर कर. हे बघ छान छान आहे याच्यात, हे बघ. अय्या कलर धर, कलर कर, धर. वाव कलर करा, मग तुला खाऊ देणार मग.
पेनाने नाही.
पेनांना हे बघ, हे कलर्स आहेत, हे बघ, हे बघ छान छान कलर करा. त्याला दाखवता आई कुठला कुठला करायचं. हे बघ इथे कलर्स लिहिले आहेत, हे बघ इथे पिंक कलर, पिंक,
आतमध्येच करायचा, बाहेर नाही.
कुठे पण पिंक कलर करायचा. इथे कर, इथे कर पिंक. वाट लावून टाकणार आहे त्या चित्रांची. दुपारच्या नंतर मला बाहेर जावं लागलं, कारण एक इमर्जन्सी काम आलं होतं, त्याच्यामुळे जाणं भागच होतं. तर मला घरी येताना येताना खूपच उशीर झाला आणि त्याच्यामुळे मी येताना शॉपिंग केली माझ्या भावासाठी, पण त्याचं मला शूट करता नाही आलं कारण चार्जिंग खूप जास्त कमी होती. तर कसंबसं येऊन मी धावपळमध्ये ना येऊन पटापट रेडी झाले. साडीसुद्धा अगदी मला वाटतं मी वहिनींची मदत घेतली समोरच्या.
तर मी अशी झालेली आहे छान अशी रेडी, पटापट रेडी झाले अगदी मोजून 5 मिनिटामध्ये. आणि ही साडी घातलेली आहे मी. तर आता आवरते, अजून बाकीचं भरपूर आवरायचं आहे.
A few moments later.
तर अशी झालेली आहे मी रेडी आणि खूप अशी छान सिम्पल ज्वेलरी, त्याच्यानंतर एक छानसा गजरा आणि डोक्यामध्ये मी आंबाडा घातला होता. आणि साडी आहे ना मी खूप पटापट नेसली होती आणि कारण सगळेजण फोनवर फोन करत होते आणि काही मिनटातच मी तयार झाले येऊन गडबडीमध्ये. आणि थोडेसे फोटो काढले मम्मीसोबत. आणि ही आहे माझ्या मागची बहीण, जिला माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा ही दिसलीसुद्धा असेल. तर ही माझ्या मागची आहे आणि आमचा फोटोशूट इथे छोटा छोटा चालू होता. आणि ही आहे माझी दीदी, जी म्हणजे मी माझ्या मावशीकडे लहानाची मोठी झाली, त्याच्यामुळे ही माझ्या मावशीची, मोठ्या मावशीची मुलगी आहे मोठी, जी म्हणजे सगळ्यांना असं वाटत होतं की मी फोटो काढते आणि मी व्हिडिओ काढते असं कोणाला माहितीच नव्हतं, त्याच्यामुळे ही एक त्यांची गडबड चालू आहे.
असे पण दिसतातच ते बांधलेलं तर.
काय फोटो नाही काढत आहे मी, व्हिडिओ काढते.
मग काय करते?
असे फोटो काढते काळे काळे.
हे या दोघींचा काढ फोटो एक.
दोघींचा काढ ग.
हे काढला तिचा मोबाईल बघते.
नाही, मी व्हिडिओमध्ये काढते फोटो, माझे व्हिडिओमध्ये चांगले येतात फोटो.
मग माझा काढला.
काढला तुझा, मग छोट्या ह्याच्यामध्ये थांब, यांची चालू आहे.
दाखव दिका.
ताई अगं फोटो काढ तुमचा.
घे ग.
चल.
सुधारणार नाही.
मम्मी बघ इकडे इकडे इकडे. एक जण इकडे बघते, एक जण तिकडे बघते, कसं फोटो काढणार?
मम्मी,
हे थांब स्वप्न.
अरे दोघे दिसते की कसं दिसणार?
थांब.
दोघींनी माझ्याकडे बघा.
आता का काढलं तू?
बस.
थांब. आता इकडे बघा.
झालं.
मी माझा फोटो का असं काढते मग?
हा मामा काय करतोय दाखवू नाही शकत मी.
काहीतरी गोळा बिळा कलर टाकायचा.
तर मी आलेली आहे माझ्या घरी आणि इथे मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे, कारण माझे पप्पा दशावतार बघतात आणि जेव्हा दशावतार आमच्या घरामध्ये चालू असतं तेव्हा त्याचा आवाज हा आजूबाजूच्या 10 खोल्यांमध्ये जाईल एवढा जोरात आवाज असतो. आणि त्या गोष्टीमुळे ना आमच्या घरातले सगळे पप्पांना वैतागतात, कारण आहे ना मग ते दशावतार चालू असेल ना तर आम्ही एकमेकांशी काय बोलतो हे सुद्धा आम्हाला कळत नाही. आणि जी लहान पोरं आहेत ना घरामधली, ती पण पप्पांकडे वैतागून बघत असतात, कारण त्यांना काही बघायला मिळत नाही मग जेव्हा पप्पा दशावतार बघतात. आणि पप्पांना आम्ही कितीही सांगितलं ना आवाज कमी करा तरी ते अजिबात ऐकणार नाहीत आणि करतच नाहीत ते. तर मी इकडे जर आली ना तर पप्पांची थोडीशी मस्करी करत राहते, कारण त्यांना तेवढंच थोडं बरं वाटतं. आणि पप्पांना माझ्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे इथे आल्यानंतर नेमकं घेते, कारण त्यांना ना खूप आवडतं व्हिडिओमध्ये यायला. तर हा आहे प्रणय. हा आमच्या घरामध्ये जेवढी लहान मुलं आहेत त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त आकडणारा असा मुलगा आहे, ज्याला चांगले चांगले कपडे घालायला खूप आवडतं. आणि त्याचं नेहमी माझ्याशी एकाच गोष्टीशी कॉम्पिटिशन असतं की जास्त गोरं कोण दिसते. हा आहे माझा सोहम आणि हा छोटू आहे, हा आहे अद्विक. तर यांची तर भाऊबीज झाली होती, प्रणय फक्त राहिला होता.
तर पहिला आधी राजू जाऊन ये.
कशी दिसते मी पप्पा?
माझी येते माझी.
कशी? तोंडाने सांगा कशी?
पाठीमागे जायला लागेल.
मग किती वेळ अजून थांबायचंय? पाठीमागे दिवे आहे.
फुल काढू.
पूर्व किती केला? आता चांगलं आलंय.
मिठाई दिले मला मामाने.
तर अशा प्रकारे खूप सारा गोंगाट, खूप सारा गोंधळ, आवाज, मजा, मस्ती आणि खूप सारं प्रेम अशी आमची भाऊबीज साजरी झाली. तुमची भाऊबीज कशी झाली मला नक्की कॉमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.